काही क्षणानंतर सूर्याचा लाल बिंब उतरणार आहे आणि हनुमंत जन्मोत्सवाचा सोहळा साजरा होणार. जेवढं प्रेम या हनुमंताला ते विरारमध्ये मिळालं नसेल तेवढं आमच्या गावाकडून मिळत आहे.
पण आता आम्हाला कळायला लागलं की ते इमोशन्स काय असतात जे आपल्याला ब्लेसिंग्स देतात. आज वडील नसताना पण आम्हाला असं वाटतं की आमचे वडील इथेच आहेत.
पण इथला जो भक्तिभाव आहे, इथल्या लोकांची जी मारुतीराया ग्रामावरती श्रद्धा आहे, अशी श्रद्धा आणि असा भक्तिभाव कुठेही पाहायला मिळत नाही.
नमस्कार मित्रांनो, कोलियाचं बोल या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आज Hanuman जन्मोत्सव आणि आत्ता आम्ही आमच्याच गावात आहोत, अर्नाळा बंदरपाड्यात, आणि हनुमंत जन्माचं kirtan ही सुरू आहे. काही क्षणानंतर सूर्याचा लाल बिंब उतरणार आहे आणि हनुमंत जन्मोत्सवाचा सोहळा साजरा होणार आहे. तत्पूर्वी ह्या मंदिराविषयी काही रंजक माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या आमच्या मंदिराला 25 वर्ष पूर्ण होत आहेत, अर्थात आज रौप्य महोत्सव. तर हा Hanuman या गावात कसा आला? तर अगदी काही दशकापासून, काही शतकापासून सगळ्या लोकांच्या मनात होतं की गावात वेशीवर हनुमंतांचं मंदिर असावं. काळ, वेळ, स्थळी ठरलं होतं, पण आर्थिक बाबतीत असेल किंवा कुठल्या कारणाने काही हनुमंत काही मंदिरात येत नव्हता. पण एक आस लागली होती की हनुमंताचं मंदिर असावं. तर 25 वर्षापूर्वी विरार, वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीतलं अनधिकृत बांधकाम म्हणून एका मंदिर तोडण्यात आलं आणि त्या मंदिरातील मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी विरारमधील मंडळी आमच्या अर्नाळ्यात आली होती. वास्तविक तुम्ही अर्नाळा पारनाक्यावर आल्यावर बत्ती रोड, गणपती रोड, बंदरपाडा जो किल्ला रोड आहे किंवा बीचकडे राहणारे असे 4 रस्ते आहेत. वास्तविक त्या लोकांनी त्या रस्त्यांनी जायला पाहिजे होतं. काही योगायोग म्हणावं लागेल की ती लोक या रस्त्याने आली आमच्या किल्ला रोडने त्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी. हे गावातील काही लोकांना कळालं आणि गावातील लोक ती किनाऱ्यावर गेली आणि ती मूर्ती इकडे आणली. मित्रांनो, आपल्या सनातन धर्मामध्ये 7 चिरंजीव आहे असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये अश्वत्थामा, बिभीषण ही आहेत आणि अर्थातच आपले हनुमंत देखील आहेत. आणि खऱ्या अर्थाने ते आपलं चिरंजीत्व या हनुमंताने आपलं शाबीत ठेवलं असं म्हणता येईल, कारण त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 25 वर्षापूर्वी इकडे करण्यात आली. आणि मला वाटतं जेवढं प्रेम या हनुमंताला ते विरारमध्ये मिळालं नसेल तेवढं आमच्या गावाकडून मिळत आहे. हे तुम्ही आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून तसेच पालखीच्या माध्यमातून करू शकालच. सुरुवातीला ह्या मंदिरातलं जे काही सगळे पूजा अर्चा व्हायची त्यासाठी पुढाकार घेणारे आमच्या गावातले कृष्णा नाखवा म्हणून होते आणि त्यानंतर एक पारस सोनार होते, त्यांनी खूप सारी मेहनत यासाठी घेतलेली आहे आणि आजचं फळ आम्हाला बघायला मिळतंय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आणि आता थेट आपण जन्मोत्सवाच्या कीर्तनाच्या ठिकाणावरूनच कव्हर करूया. चल तर प्रसाद.
फुलं वाटायला सुरुवात करायची आहे.
आणि तुकाराम महाराजांचा अभंग. तुकाराम महाराज म्हणाले, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. शूर आणि धीर, काही ठिकाणी वीर म्हटलेलं आहे, स्वामी काजी स्थिरावीर. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा, शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. वास्तविक पाहता तुकाराम महाराज यांनी घरामध्ये चालत आलेली होती. व्याजाने पैसे दिले जात होते. कोणाकोणाला व्याजाने पैसे दिले, वह्या भरलेल्या होत्या. भयानक दुष्काळ पडला, लोकांना खायला अन्न. लक्षात आलं की शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा, शेतकऱ्यांना खोटी आश्वासनं देण्यापेक्षा तुमचं कर्ज माफ केलं जाईल. कुठे केलं आजपर्यंत? तेव्हा आपण असं करूया, या सगळ्यांना कर्जातनं मुक्त करूया. आणि म्हणून इंद्रायणीच्या डोहामध्ये सगळ्या त्या सगळ्या त्या वह्या बोलवून टाकल्या, सगळ्यांना कर्ज माफ केलं. एवढं मोठं नुकसान आहे. पाहिजे, जगाचा उद्धार झाला पाहिजे. बुडते हे जन न देखावे डोळा म्हणून कळवळा येत असे. पांडुरंगाला प्रार्थना केली तुकाराम महाराजांनी. हा समाज रसातळाला चाललेला आहे. खायचं प्यायचं मजा करायची, झोपायचं, विषय उपभोगायचा आणि एक दिवस मरून जायचं. याच्या पलीकडे समाज काहीही करत नाही, काही काळात करत नव्हता, आजही करत नाही. रामाच्या मंदिरामध्ये जाल तर बरोबर रामरायाच्या समोर मारुतीराय असतात. पण ते कसे असतात? असे असतात का? हा दास मारुती नाही, हा वीर मारुती आहे. पंढरीनाथ महाराज की जय. द्रोणागिरी पर्वत आहे हातावर, पण रामरायाच्या समोर गोंदवल्यामध्ये जर आपण गेलात, थोरल्या राम मंदिरामध्ये किंवा धाकट्या राम मंदिरामध्ये, तर आपल्याला तिथं मारुती कसा दिसेल? हात जोडून पुढे उभा आहे, दास मारुती आहे. याला दास्य भक्ती म्हणतात. एका एका भक्ती करता एक एक भक्त उद्धारून गेलेला आहे, सेवा केलेली आहे, दास्य भक्ती केलेली आहे. आणि ती दास्य भक्ती करण्याकरता भगवान विष्णूंनी जो अवतार घेतलेला होता रामरायाचा, त्या रामरायाची सेवा करण्याकरता भगवान शिवानी घेतलेला हा अवतार आहे.
तिलंग राग आहे, रागाचं नाव आहे तिलंग. शरण शरण हनुमंता, शरण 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 राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. मी तुम्हाला सांगणार आहे. पण आत्ता कोण आहे पाळण्यातला? मारुती आहे. मग हा मारुती म्हणजे कोण तेही सांगेन. आ जो जो रे जो जो हनुमंता अंजनीच्या सुता निद्रा करी आता. ग्रासाया बाळा जो जो रे जो जो करी आता. लढी बाळा केसरीच्या नंदना बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो जो रे. होता रवी ये जाती ग्रासाया बाळा जो जो रे जो जो रे. पाहुनी तू त्याला काढियले मुष्टी. ही भक्ती आहे खारीसारखी, ती मनापासून तुम्ही करता. मी बघतच असतो की दर्शन सुद्धा घेताना कसं दर्शन घेतात, म्हणजे हे मनापासून, दिखाऊपणा याच्यामध्ये अजिबात नाही. आता सगळं दिखाऊ झालेलं आहे, फक्त दिखाऊ झालेलं आहे. संहार जय देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे प्रसादे माझे तुलंता. तुम दौले पाताळे उठला शब्द, करकरला धरणी धर्माची राजे, करायले पर्वत उदघन उच्छेद, रामे रावणाचा शक्तीचा दोष.
देव जय देव जय जय हनुमंता, तुमचे मी प्रसाद. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. उपासनेला दृढता लावावे, गुरुदेव संतासी सदा नावे, सत्कर्मयोगे सर्वामुखी मंगल बोलवावे, ज्या ज्या ठिकाणी. पुनश्च सगळ्यांना धन्यवाद. कुणाचे आभार मानायचे राहिले असतील तर क्षमस्व. पुन्हा एक विनंती आहे, दरवर्षी आषाढी एकादशीला या ठिकाणी kirtan होत होतं, ते बंद झालेलं.
अयोध्येतला कार्यक्रम झाला, जेव्हा राम मंदिर उभं झालं तेव्हा, राम मंदिर जेव्हा उभं राहिलं तेव्हा हा चिमुरडा छोटासा राम झाला होता आणि हा छोटासा चिमुरडी आहे, हा चिमुरडी आहे, आता छोटासा मारुती बनून आलेला आहे. थोडेसे आता रंग उतरलेले आहे, पण एक आध्यात्मिक वातावरणात ह्या चिमुकलीचाही फार मोठा वाटा असतो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओच्या सुरुवातीला हा हनुमंत या मंदिरात कसा आला हे पाहिलं आणि ऐकलंही. तर हे हनुमंत मंदिर उभारण्यामध्ये आणि आर्थिक हातभार ज्यांचा लागला ते पारस सोनार म्हणून होते, आता नाही आहेत, पण आजही Hanuman jayanti म्हटलं तर त्यांचं नाव घेतलं जातं. जसे हनुमंत चिरंजीव आहेत आणि आज पारस शेठ यांचं नावही चिरंजीव राहिलेलं आहे. आणि आमच्यासोबत दुर्गा काकी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे. आज हे ह्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त मारुतीरायासोबत तुमच्या वडिलांचे नाव घेतलं जातं, तुमच्या भावना काय आहेत?
खरं तर शब्दच नाही आमचे इमोशन्स तुम्हाला फिलिंग सांगायला. आज वडील गेले पण असं वाटतं की त्यांचा आशीर्वाद अजूनपर्यंत आम्हाला मारुतीच्या स्वरूपात मिळतो. आम्हाला सकाळी इथे सत्कार करायला बोलवलं आणि एवढंच सुंदरपैकी प्रोग्राम ठरवला. आम्हाला एवढी कल्पना पण नव्हती खरं सांगायला गेलं तर, पण आता आम्हाला कळायला लागलं की ते इमोशन्स काय असतात जे आपल्याला ब्लेसिंग्स देतात. आज वडील नसताना पण आम्हाला असं वाटतं की आमचे वडील इथेच आहेत. तर ती फिलिंग्स खूप दुर्मिळ आहे, ती खूप वेगळी फिलिंग आहे, ती मी शब्दात प्रकट नाही करू शकत आहे. आणि गावकऱ्यांचं एवढंच आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही जो प्रोग्राम करता तो असाच चालू द्यावा, आमची पण साथ शेवटपर्यंत लागेल. कधी कसली गरज लागली, काही लागलं, फुल फुलाची पाकळी जे पण असेल ते आपण तेवढंच सहकार्य करू जेवढं आमच्या वडिलांनी केलेलं आहे. तर बोला बोला.
धन्यवाद. तुमच्या मुलांनी सांगितलं. काकी, तुम्हाला काय वाटतं?
मी शब्दात बयान करू शकत नाही आणि मला बोलायला येत नाहीये, जमत नाहीये मला बोला, मला मन भरून येते.
नाही, खूप इमोशन सकाळपासून
पण माझ्या मिस्टरने खूप केलं आणि सगळ्यांचा साथ मिळाला त्यांना आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळतोय आणि देवाचाही आशीर्वाद मिळतोय.
साथ मिळाला.
धन्यवाद.
तुमच्या डोळ्यातूनच आम्हाला तुमच्या एक्सप्रेशन कळाल्या आणि आज काका जेथे कुठे असतील म्हणजे आजचा सोहळा बघून नक्कीच ते म्हणजे समाधानी असतील. अरे मी जो काही एक बीज रोपलं होतं त्याचा वटवृक्ष झालेला आहे.
चालेल.
धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. तर मित्रांनो, आपल्यासोबत पराग म्हात्रे आहे आणि आपण मगाशी सांगितलं की पारस सोनार की ज्यांचं बहुमूल्य योगदान होतं, पण आता माझ्यासोबत हा माझा मित्र आहे पराग म्हात्रे आणि अगदी हा मामाकडे वाढला आणि त्याचं मामाकडचं एक वेगळं नातं आहे, पण मामा त्याचे मामाकडचे आजोबा कृष्णा नाखवा, मला वाटतं द्वारका बोटीचे नाखवा होते, पण एक फार मोठं योगदान सगळं करेपर्यंत सगळे म्हणजे सगळे सोपास्कर मारुतीचे ते पार पडायचे. म्हणजे जसं पारस सोनारांचं नाव घेतलं जातं, मग जेव्हापासून हा मंदिर सुरू झालं ते म्हणजे कृष्णा नाखवांचं नाव या मंदिराशी जोडलं गेलेलं आहे. म्हणजे हे सगळं नाव जोडलं गेलेलं असतं ना, म्हणजे आता तुझ्या आजच्या फिलिंग्स काय आहेत?
नमस्कार सगळ्यांना, Hanuman jayanti जन्मोत्सवाच्या शुभेच्छा. आपल्या मंदिराबद्दल थोडक्यात सांगायचं तर मी दहावीला होतो, म्हणजे 1997 साली विरार येथे अतिक्रमणामध्ये Hanuman मंदिर तोडलेलं. तर त्या Hanuman मंदिरातली जी मूर्ती होती हनुमंताची, ती विसर्जन करण्यासाठी मोस्टली त्या दिवशी निनादने सांगितल्याप्रमाणे म्हणजे आपल्या संगमावर नेतात, त्रिवेणी संगमावर. पण त्यावेळी काय आपल्या बंदरपाड्याचा काहीतरी पुण्य असतील त्याच्यामुळे ती मूर्ती किल्ला रोडला आणली. आणि आपल्या गावातल्या काही महिला होत्या, त्याच्यामध्ये मला नाव आठवतं आमची इंदिरा मावशी, म्हणजे सुभाष मेहर यांचे मिसेस, त्यावेळी प्रेग्नंट होत्या त्या त्यांच्या मुलाच्या वेळी. तर त्यांनी इकडे येऊन मंदिराकडे सांगितलं की हनुमंताची मूर्ती विसर्जन करायला आणलेली आहे. आणि त्यावेळी आपल्या विठ्ठल मंदिराचं काम चालू होतं, आपले गावकरी बरेचसे थांबलेले होते. बरे आता नावं तर बऱ्याच लोकांची घेता येईल, आमचे आजोबा होते आणि गावातील बरेच प्रतिष्ठित लोक होते. तर त्या लोकांनी विचार केला की आणि ह्या इकडे आपलं जे मंदिर आहे तिकडे संजीवनी हॉस्पिटलवाल्यांनी Hanuman मंदिर बांधायचं म्हणून एक छोटासा चौथरा केलेला होता, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्या लोकांनी रिक्वेस्ट केली की विसर्जन करू नका मूर्ती, मूर्ती आम्ही घेतो. तर ते पण जरा द्विधा अवस्थेत होते. ते सुरुवातीला Hanuman मंदिर जिकडे आहे तिकडे जो विटांचा चौथरा केलेला होता त्याच्यामध्ये आणून ठेवली. त्याच्यावर आम्ही लोकांनी म्हणजे सर्व गावकऱ्यांनी प्लास्टिक कापड टाकलं आणि पूजा चालू झाली त्या दिवसापासून. म्हणजे त्यावेळी देवाच्या आता देवाला रंगरंगोटी केलेला आहे, पण त्यावेळी पूर्ण देव शंदुराचा होता आणि देवाच्या अंगावर तेल वगैरे टाकलं जायचं.
त्यानंतर मग आपल्या गावातील महिला मंडळाच्या ज्या बायका आहेत, म्हणजे आपल्या आजी वगैरे आमच्या, म्हणजे बऱ्याचशा त्यांच्या सहकार्यांनी ठरवलं की मंदिर बांधायचंच आणि त्यांनीच पुस्तक छापलं आणि पैसे गोळा करायला सुरुवात केली.
तुझी आजी मालती आजी,
हळूहळू पैसे गोळा करायला सुरुवात झाली. लगोलग विठ्ठल मंदिराचं पण काम चालू होतं. मग मूर्ती उचलून विठ्ठल मंदिराची ही जी खिडकी आहे ह्या बाजूची, त्या बाजूला ठेवली गेली, पण पूजा चालूच होती. आणि त्याच्यावर जास्त शेंदूर झाला का किल्ल्यातील ते एक बुवा आहेत, नाव त्यांचं अमर बुवा, येस अमर बुवा, अमर बुवा यायचे.
अमरबुवा
ते लाकडाचे असे म्हणजे हे म्हणून आणायचे, म्हणजे खपचे काढलेले, त्याच्यामध्ये मंदिरातला देवाच्या अंगावरचा शेंदूर काढलं जायचं. आणि मग सुरुवात झाली. पारस सोनार जे आहेत त्या लोक, त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला मदत करेल. ते आपल्या गावकरी नव्हते, फक्त त्यांचं आपल्या इकडे ज्वेलर्सचं दुकान होतं आणि त्यांची हनुमंतावर श्रद्धा होती, त्याच्यामुळे ते आले आणि मग सुरुवात झाली. आणि 1997ला पूर्ण, 97च्या एंडला पूर्ण होत आलं. आणि 99ला, 1999ला 31 मार्च 1999 रोजी मंदिराचा Hanuman jayanti च्या दिवशीच देवाची प्राण प्रतिष्ठा झाली आणि अशाने सुरुवात झाली.
प्रतिष्ठापना प्रतिष्ठापना.
सुरुवातीला आज जे आपण आपली समृद्धी जी आहे ते आपल्या देवाचीच आपल्यावर कृपा आहे. म्हणजे आपण आज लोक जे म्हणजे सुखी समृद्धीचा आर्थिक स्तरी आलेलं आहे बंदरपाड्यात, त्याला विठ्ठलाच्या सोबत आपला हनुमंताचाच आशीर्वाद आहे. एवढंच मला सांगायचंय. जय Hanuman.
kolivada म्हटलं तर उत्साहाला उधाण असतं आणि भावभावना ही इकडे उचंबळून येतात. आणि गेली काही वर्ष आमच्या हनुमंतांच्या जन्मोत्सवात kirtan करणारे महाराज आपल्या सोबत आहेत. मी त्यांना उभ्या महाराष्ट्राचा अनुभव आहे, पण मी खास असा प्रश्न करेन की कोळीवाड्यात kirtan करताना तुमच्या फिलिंग्स काय असतात?
मी राष्ट्रीय कीर्तनकार पुरुषोत्तम महाराज कुलकर्णी, राहणार पुणे. गेली 40 वर्षे kirtan करतोय. कोकण, गोवा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक सगळीकडे प्रदेश फिरून झालेला आहे. पण विशेषतः गेली अनेक वर्ष या अर्नाळ्यातील कोळीवाड्यामध्ये मी कीर्तनाला येतो. पण इथला जो भक्तिभाव आहे, इथल्या लोकांची जी मारुतीराया रामावरती श्रद्धा आहे, अशी श्रद्धा आणि असा भक्तिभाव कुठेही पाहायला मिळत नाही. आज सगळीकडे धर्मापासून आम्ही दूर चाललो आहोत, पण ही मेहनत करणारी समुद्रावरती सतत ज्यांचं जीवन आहे, मासळी पकडणे ती विकणे त्यांचा व्यवसाय आहे, म्हणजे जीवन धोक्यामध्ये आहे आणि त्यांना आपल्या जीवनाची नश्वरता कळली असल्यामुळे अत्यंत श्रद्धेनं प्रेमानं ते रामरायाची मारुतीरायाची उपासना करतात आणि प्रकर्षाने Hanuman jayanti आणि रामनवमीच्या उत्सवाला विशेषतः जास्तीत जास्त संख्येने हजर राहून अतिशय आनंद सोहळा साजरा करतात. आणि विशेषतः आमचे सोहळा पुढाकाराने पूर्णत्वाला नेतात. विशेष धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, जन्मोत्सवाचा सोहळा तुम्ही पाहिला, अगदी भावपूर्ण वातावरणात हा सोहळा पार पडलेला आहे. आणि 4 वाजता मुलांसाठी श्लोक पाठांतर स्पर्धा आहे, हे दुसऱ्या व्लॉगमध्ये. आम्ही फक्त आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रबोधन करतोय आणि खास करून मी तुम्हाला म्हणजे आग्रहाने सांगेन की जो श्लोक पाठांतराचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा. हे सगळं घराघरात पोहोचलं पाहिजे. ही संस्कृती आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. मित्रांनो, आजचा जन्मोत्सवाचा व्हिडिओ कसा वाटला, वातावरण कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ह्यापुढील अशाच प्रबोधनपर पोस्ट पाहायचे असतील तर आपलं कोलियाचं बोल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.